पूर्व दिशा. पूर्व दिशा म्हणजे सूर्योदयाची दिशा. या दिशेने सकारात्मक आणि ऊर्जावान किरणे आपल्या घरात प्रवेश करतात. घराचे मुख्य गेट या दिशेला असेल तर ते खूप चांगले असते. पश्चिम दिशा. तुमचे स्वयंपाकघर किंवा शौचालय या दिशेला असावे. लक्षात ठेवा की स्वयंपाकघर आणि शौचालय एकमेकांच्या जवळ नसावेत. उत्तर दिशा. घरामध्ये या दिशेला जास्तीत जास्त खिडक्या आणि दरवाजे असावेत. घराची बाल्कनी आणि वॉश बेसिनही याच दिशेने असावे. मुख्य गेट या दिशेला असल्यास चांगले असते. दक्षिण दिशा. दक्षिण दिशेला शौचालय असू नये. घरातील जड वस्तू या ठिकाणी ठेवा. या दिशेला दरवाजा किंवा खिडकी असेल तर घरात नकारात्मक ऊर्जा येते आणि ऑक्सिजनची पातळीही कमी होते. त्यामुळे घरातील त्रास वाढतो. घरामध्ये कोणत्या दिशेला काय असावे याचा उल्लेख अनेक वास्तू ग्रंथात आढळतो. वास्तूनुसार घराचा मुख्य दरवाजा पूर्व किंवा उत्तर दिशेलाच असावा. दुसरीकडे तुमच्या घराचा उतार पूर्व उत्तर किंवा पूर्व उत्तर ईशान कोन दिशेला असणे शुभ मानले जाते. अशा प्रकारे वास्तूनुसार घरातील रूम्स, हॉल, स्वयंपाकघर, स्नानगृह आणि बेडरूम एका विशिष्ट दिशेला असावेत. यामुळे घरात वास्तुदोष राहत नाही आणि लोक सुखी राहतात.